नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे gk raj forty ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणते फळ खाल्ल्याने हार्ट अटॅक येत नाही? ए आंबा, बी केळी, सी संत्री, डी सफरचंद. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी संत्री. प्रश्न पुढचा आहे, एका आठवड्यात किती वेळा पाणी सोडणे आवश्यक असते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तीन ते पाच वेळेस. प्रश्न आहे, पोपट आत जातात बाईला कसे वाटते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे स्वर्ग आनंदसारखे वाटते. प्रश्न पुढचा आहे, भारतातील सर्वाधिक काजू उत्पादन घेणारे राज्य कोणते? A Kerala, B Goa, C Maharashtra, D Andhra Pradesh. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी गोवा. प्रश्न पुढचा आहे, जास्त प्रमाणात आनंद घेण्यास कोणाला जास्त प्रमाणात प्रॉब्लेम येतो? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पुरुषांना. प्रश्न पुढचा आहे, पपई खाल्ल्याने कोणता रोग बरा होतो? ए फिट, बी कावीळ, सी हृदयरोग, डी मूळव्याध. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी मूळव्याध.